मित्रांनो, ajit pawar आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. परत लक्षात ठेवा, धनंजय मुंडे यांच्या पुढं ajit pawar यांचं काही सुद्धा चालत नाही. कारण एवढं मोठं प्रकरण होऊन सुद्धा, एवढा मोठा पोलिसावर प्रशासनावर दबाव असताना सुद्धा राज्यातील प्रत्येक माणूस अस्वस्थ आहे. ज्या पद्धतीने सरपंच santhosh deshmukh यांची हत्या करण्यात आली, ज्या पद्धतीने वेदना देण्यात आल्या, छत्रपती संभाजी महाराजांनंतर इतकी क्रूर हत्या या महाराष्ट्राने पाहिली नव्हती. इतकी क्रूर हत्या, इतक्या प्रचंड वेदना ज्याचं शब्दामध्ये सुद्धा वर्णन करता येत नाही, इतक्या क्रूर पद्धतीने सरपंच santhosh deshmukh यांची हत्या करण्यात आली. आणि या हत्येचा उद्देश केवळ हत्या करणं नव्हतं, परत लक्षात ठेवा, santhosh deshmukh प्रकरणामध्ये santhosh deshmukh यांची हत्या करणं हा फक्त हत्येपुरता मर्यादित विषय नाही, खूप खूप भयानक आहे. हा हा आहे दहशत माजवण्याचा प्रयत्न. जे साम्राज्य वाल्मिक कराडने परळी भागामध्ये उभा केलं होतं, केज भागामध्ये त्याची सुरुवात झाली होती आणि त्यांना ते साम्राज्य परळी, केज मार्फत बीड, गेवराई, आष्टी, पाटोदा, शिरूर अशा पद्धतीने संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पसरवायचं होतं आणि त्यासाठी दहशत माजवण्यासाठी ही हत्या होती. कोणालाही खंडणी मागा, कोणाकडूनही पैसे गोळा करा, काहीही करा, एकतर कलेक्टर ऑफिस असेल, एस पी ऑफिस असेल, त्यांच्या इशाऱ्यावर नाचत होतं. अशा पद्धतीने संपूर्ण सिस्टम त्यांनी ताब्यात घेतली होती. आणि काही जर झालं तर वर वाचवण्यासाठी आका आहे. आका म्हणजे धनंजय मुंडे आणि आकाचा आका म्हणजे ajit pawar असं म्हटलं तरी हरकत नाही. मी परत सांगतोय, santhosh deshmukh यांच्या हत्येशी धनंजय मुंडे यांचा कसलाही संबंध नाही, परंतु वाल्मिक कराड याचा संबंध आहे. आणि मित्रांनो, हे वाल्मिक कराड कशासाठी करत होता, त्याने हे साम्राज्य का उभा केलं? मित्रांनो, वाल्मिक कराडची एक अशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. वाल्मिक कराडने हे साम्राज्य उभा केलं, सगळं काही त्याच्या इशाऱ्यावर या बीडमध्ये घडत होतं. असं असतानाही त्याने स्वतःला नेता म्हणून कधी का प्रेझेंट केलं नाही, याचा कधी विचार केलेला आहे का? कारण तो कॅमेऱ्यासमोर यायला घाबरतो किंवा त्याच्याकडे वक्तृत्व शैली नाही, सभेसमोर चार माणसात जाऊन उभं राहण्याची त्याची डेअरिंग नाही. तेवढं जर असतं तर मित्रांनो, त्याने धनंजय मुंडेंना कधीच बाजूला सारून तो परळीचा आमदार झाला असता. मित्रांनो, या सर्व प्रकरणामध्ये आपल्या खाली काय होत आहे, आपलं मंत्रीपद कोण चालवत आहे, आपलं पालकमंत्रीपद कोण चालवत आहे? धनंजय मुंडे त्यांच्या सत्तेच्या नशेमध्ये, पदाच्या नशेमध्ये धूत होऊन राहिले. त्यांचे जे काही शौक आहेत त्यामध्येच ते गुंगून राहिले. धनंजय मुंडे चांगल्या मनाचा माणूस आहे, परंतु आपल्या खाली लोक आपल्या नावावर काय करत आहेत, आपल्या नावावर जे साम्राज्य उभा केलं आहे, आपल्याला सगळं काही आयता त्याचा फायदा भेटत आहे, आयता मलिदा भेटत आहे, एवढ्यावर ते खुश राहिले, समाधानी राहिले. त्यामुळे मित्रांनो, या ज्या साम्राज्याचे, या दहशतीचे, या राजकीय गुन्हेगारीचे आणि एकंदर santhosh deshmukh यांच्या हत्येचे शिंतोडे सुद्धा त्यांच्या पांढऱ्या शर्टावर उमटलेले आहेत. कारण एक नैतिक जबाबदारी असते, ती नैतिक जबाबदारी धनंजय मुंडे यांना घ्यावीच लागणार आहे. आणि मित्रांनो, आज ते आमदार आहेत, मंत्री आहेत, उद्या अजून मोठे मंत्री होते, उद्या वित्तमंत्री होते, काही होते. राजकारणामध्ये कोणतंही बडं पद ते हासिल करतील, केंद्रीय मंत्री होतील, पण नीट लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा, त्यांच्यावरचा हा डाग कधीही पुसला जाणार नाही. कारण ज्या पद्धतीचं भयानक साम्राज्य उभा झालेलं आहे, ज्या पद्धतीने भयानक दहशत उभा करण्यात आलेली आहे, तो डाग कदापिही पुसला जाणार नाही. आणि त्यामुळे आज कसोटी खऱ्या अर्थाने आहे देवेंद्र फडणवीस यांची. देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा दोन हजार चौदा ते आतापर्यंत ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, अत्यंत क्रूर कर्मा त्यांचा इतिहास आहे, अगदी अण्णाजी पंतांचा इतिहास आहे. त्यामुळे हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. आपण धनंजय मुंडेला नावं ठेवताना अजित पवारांना वाचवू शकत नाहीत किंवा देवेंद्र फडणवीसला वाचवू शकत नाहीत. परंतु हे सगळे जे राजकीय गुन्हेगार आहेत, हे राजकीय लोक आहेत, परंतु यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या कंट्रोलमध्ये आहे. महाराष्ट्राचा इतिहास येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस लिहिला जाईल त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना वगळून हा इतिहास कदापिही लिहिला जाणार नाही. कारण बाहेर राज्यामध्ये जर गेलं तर तुम्हाला कोणी ओळखत नाही, कोण धनंजय मुंडे, कोण खालचा ह्यो मंत्री त्यो मंत्री, कोण विखे पाटील, कोण ते, त्यांना कोणी ओळखत नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण याला ओळखतात आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. आणि या त्यांच्या कारकिर्दीमध्ये जर त्यांना हा डाग लागला, त्यांनी दो आतापर्यंत चौदा ते चोवीस आतापर्यंत जे झालं त्याच्यावर त्यांनी पांघरून टाकून एक नवीन सुरुवात करण्याचं पहिलं भाषण केलेलं आहे. आणि असता असताना आता नवीन सुरुवात करायची, मग नेमकी नवीन सुरुवात काय? या नवीन सुरुवातीमध्येच परभणीची घटना घडली, बीडची घटना घडली. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे. त्यामध्ये सरळ सरळ पोलीस दोषी आहेत. त्यामध्ये सरळ सरळ गृहमंत्र्याने राजीनामा देऊन आपलं पद दुसऱ्या कोणाला तरी द्यायला हवं होतं. जर झेपत नाही तर कशाला बाण उचलता? अगदी त्या रावणासारखी अवस्था आहे. शिवधनुष्य जर पेलत नसेल तर त्याच्या वाटाला कशाला जायचं, हसू कशाला करून घ्यायचं? इथे हसूपेक्षा सुद्धा वेदना जास्त आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस एकंदर सबसेल फेल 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 गृहमंत्री आहे. आणि त्यामुळे मित्रांनो बीडमधलं प्रकरण पाहिजे तेवढं एवढं सोपं नाही. ज्या पद्धतीने पांघरून घालण्यात आलेलं आहे, ज्या पद्धतीने आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, ज्या पद्धतीने वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय, अजून सुद्धा अजून सुद्धा अजून सुद्धा त्याचे जे एवढे नाटकं सुरू आहेत, जेवण करायचं नाही, उपाशी बिचारा, जेलमध्ये त्याला अन्न गोड लागेना. अहो तुम्ही हजारो जणांचे संसार उभा केले असतील, हजारो जणांना मदत केली असेल, नाही म्हणत नाही, पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला एखाद्याचं घर उद्ध्वस्त करण्याचा अधिकार आहे. संविधान आहे, संविधान या देशामध्ये, याचा विचार या लोकांनी गुंडाळून ठेवलेला आहे. आणि खरी लढाई ही लोकशाहीची आहे, संविधानाची आहे. आणि लोकशाही संविधानामध्ये प्रत्येकाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे हा काळाकुट्ट डाग धनंजय मुंडे यांना कायमचा लागलेला आहे. यामध्ये एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून इतिहासामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. आणि त्यामुळे खरी कसोटी आता देवेंद्र फडणवीस यांची आहे. खरी कसोटी देवेंद्र फडणवीस यांची आहे. त्यांनी जर हे गुन्हेगारीचं साम्राज्य नष्ट जर नाही केलं, केवळ बीडचंच नाही तर प्रत्येक जिल्ह्यातील, तर येणारा काळ त्यांनाही माफ करणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.